ज्याची कर्म ज्याच्या त्याच्या सोबत ही वाक्य आहेत सांगोल्याचे माजी आमदार शहाजी बापू पाटलांची. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या संदर्भात ते बोलत होते. काय झाडी काय डोंगर या डायलॉगने फेमस झालेल्या शहाजी बापूंना विधानसभेत पराभव पत्करावा लागला होता. ज्या एकनाथ शिंदेंनी गुवाहाटीला चाळीस आमदारांना सोबत घेऊन बंड केलं होतं आणि भाजपसोबत जाणं हिंदुत्वासाठी कसं गरजेचं आहे असं सांगितलं होतं, त्याच चाळीस आमदारांपैकी एक असणाऱ्या शहाजी बापू पाटलांवर विधानसभेतल्या पराभवानंतर आता सांगोला नगर परिषदेत भाजपच्या राजकारणाला सामोरं जावं लागण्याची वेळ आली आहे. ज्यांच्यासोबत युती करण्यासाठी एवढा मोठा सुरत मार्गे गुवाहाटीचा प्रवास झाला त्याच भाजपने शेकापला सोबत घेत शहाजी बापूंना सांगोल्यात एकटं पाडलं आहे. शहाजी बापूंनी याच्यावर बोलताना सांगोल्यात जे चालू आहे ते मुख्यमंत्र्यांना माहीत नव्हते का असा प्रश्न करत भाजपवर हिडीस किळसवाणं राजकारण करत असल्याची टीका केली आहे. काय आहे हा सगळा विषय समजून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी दिनेश, तुम्ही पाहताय maharashtra katta. सांगोला हा तसा शेकापचे ज्येष्ठ नेते गणपत देशमुख यांचा मतदारसंघ. अकरा वेळा आमदार म्हणून निवडून जाण्याचा विक्रम तिथे शेकाप नेते गणपत देशमुख यांनी केला. मात्र दोन हजार एकोणीसला त्यांचे नातू डॉक्टर अनिकेत देशमुख उभे राहिल्याने शिवसेनेचे उमेदवार shahaji bapu patil यांना सातशे अडुसष्ट मतांनी निसटता विजय मिळाला. त्यानंतर ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. दोन हजार चोवीसच्या विधानसभेत डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे तिरंगी लढतीत यावेळी विजयी झाले. पुन्हा एकदा शेकापचा विजय झाला. गुवाहाटीला शहाजी बापू पाटलांचा काय झाडी काय डोंगरचा डायलॉग अख्ख्या महाराष्ट्रात गाजला. महाविकास आघाडीत राष्ट्रवादी आमच्यावर अन्याय करते असा त्यांनी अनेक मुलाखतीत आरोप केला होता. त्यानंतर महायुतीत अजितदादा सुद्धा सामील झाले. यानंतर जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा एकनाथ शिंदेंनी त्यांच्यासोबत आलेल्या चाळीस आमदारांसाठी विधानसभेत त्यांची प्रतिष्ठा पणाला लावली. त्या चाळीस आमदारांपैकी नव्वद टक्के आमदार एकनाथ शिंदेंनी पुन्हा निवडून आणले. मात्र मोठी ताकद लावूनही shahaji bapu patil काही निवडून येऊ शकले नाहीत. आता महायुतीतला अंतर्गत संघर्ष सुरू झालेला आहे. त्याचे परिणाम स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही दिसत आहेत. अशात सांगोला नगर परिषदेत शहाजी बापूंच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराच्या विरोधात भाजपने उमेदवार उभा करायचा प्रयत्न केला, पण त्यांना उमेदवारच मिळाला नाही. शेवटी शेकापच्या नगराध्यक्ष पदासाठी जाहीर केलेल्या उमेदवाराला ऐनवेळी भाजपमध्ये घेऊन भाजपने त्यालाच भाजपचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून घोषित केलं.
शेकापचे आमदार यांनीही त्या उमेदवाराला पाठिंबा दिला. एवढंच काय, माजी आमदार दीपक साळुंखे यांनीही याच उमेदवाराला पाठिंबा दिला आहे. म्हणजे काय, तर सांगोल्यात शहाजी बापूंच्या विरोधात भाजपच्या उमेदवाराला पाठिंबा देण्यासाठी आजी माजी आमदार एकत्र झाले आहेत. त्यामुळे आपली कोंडी होताना पाहून shahaji bapu patil पुरते वैतागले आहेत. आता ते भाजपवर घणाघाती आरोप करत आहेत. एका व्हिडिओत shahaji bapu patil म्हणाले, मला लोकसभेला एक आजार झाला होता, पण मी त्याच्याकडे दुर्लक्ष करून भाजपच्या खासदाराचा प्रचार केला आणि माझ्या मतदारसंघातून त्याला पंधरा हजाराचं लीड मिळवून दिलं. त्यावेळी मी आजाराकडे दुर्लक्ष केल्यामुळे तो आजार आता कॅन्सरपर्यंत पोहोचला आहे. लोकसभा निवडणूक काळात तीन महिने मी साधा आजार लांबवला आणि आज साधा आजार गंभीर बनला असल्याचे शहाजी बापू म्हणाले. असे असताना सांगोल्यात मला एकटे पडण्याचा प्रयत्न केल्याचा आक्षेप त्यांचा असून ज्याचे त्याचे कर्म ज्याच्या त्याच्या सोबत असे म्हणत बापूंनी भाजपच्या धोरणावर सडकून टीका केली. आपण डॉक्टरांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष केले आणि भाजप उमेदवार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना लीड मिळवून दिली. यामुळे माझे डॉक्टरही माझ्यावर नाराज झाले आणि माझा आजार वेळीच उपचार न झाल्याने गंभीरपणाकडे गेला, असा ठपकाही shahaji bapu patil यांनी भाजपवर ठेवला. दरम्यान याच्यावर भाजपचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी उत्तर देत पाच वर्षात एवढा पैसा येऊनही विकास का दिसत नाही असा सवाल केला. आधी त्यांचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार बापूंनी जाहीर केला आणि मग युतीबाबत चर्चेचा कांगावा केला असल्याचा ठपकाही जयकुमार गोरे यांनी ठेवला. या सगळ्यामुळे महायुतीतील अंतर्गत संघर्ष सांगोल्यात पाहायला मिळत असल्याने भाजप विरुद्ध शिवसेना असा सामना तिथं आता होणार आहे. भाजपला मात्र शेकापची आणि माजी आमदार दीपक साळुंखेंची साथ मिळाल्याने शहाजी बापू एकटे पडाले आहेत. मंडळी, या सगळ्यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून सांगा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी महाराष्ट्र कट्टाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.